सह्याद्री नवतरुण मित्र मंडळ भक्ताचीवाडी आयोजित रामदास घरत चषक 2025चा मानकरी ठरला मेचकरवाडी संघ. कर्जत तालुक्यातील भक्ताचीवाडी येथे नुकतीच पार पडलेली सह्याद्री नवतरुण मित्र मंडळ भक्ताचीवाडी आयोजित रामदास घरत चषक 2025 आदिवासी ग्रामीण टेनिस क्रिकेट सामन्याचे आयोजन करण्यात आले होते. तसेच आदिवासी टेनिस क्रिकेट असोसिएशन कर्जत यांच्या मान्यतेने ही स्पर्धा भरवण्यात आली होती. तर या क्रिकेट स्पर्धेमध्ये मेचकरवाडी हा संघ सह्याद्री नवतरुण मित्र मंडळ भक्ताचीवाडी रामदास घरत चषकाचा 2025चा मानकरी ठरला आहे. भक्ताचीवाडी आंबिवली येथील आंब्याचा माल गोल ग्राउंडवर सह्याद्री नवतरुण मित्र मंडळ भक्ताचीवाडी रामदास घरत चषकाची मोठी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. ही स्पर्धा 4 दिवस चालली. या स्पर्धेत 32 संघाने नाव नोंदणी केली होती. अनेक आदिवासी खेळाडूंनी सहभाग या स्पर्धेत नोंदवला होता. अनेक खेळाडूंनी या स्पर्धेच्या माध्यमातून उत्तेजक बक्षीसपात्र खेळाडू झाले आहेत. विजेता संघ प्रथम क्रमांक मेचकरवाडी संघ ठरला. उपविजेता संघ पिंपळोली हा संघ ठरला. तर तृतीय क्रमांकाचा खांदन, चतुर्थ क्रमांकाचा सिल्लारवाडी हा संघ ठरला आहे. शेवटच्या सामन्यामध्ये मेचकरवाडी व पिंपळोली या दोन संघात अंतिम सामना झाला. शेवटचे दोन चेंडू वर चौकार मारून मेचकरवाडी हा संघ विजयी ठरला आहे. स्पर्धेचे उद्घाटन कर्जत खालापूर मतदारसंघ भाजपाचे प्रमुख किरण ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते रामदास घरत, प्रमुख पाहुणे माजी आमदार सुरेश लाड, समाज कल्याण सभापती नारायण डामसे, माजी नगराध्यक्ष शरद लाड, आदिवासी संघटना अध्यक्ष परशुराम दरवडा, दत्तात्रय हिंदोळा, माजी नगराध्यक्ष राजेश लाड, उद्योजक किशोर ठाकरे, पाथरजवाड अध्यक्ष निलेश पिंपरकर, भाजप तालुका अध्यक्ष राजेश भगत, सुनील गोगटे, रमेश मुंडे, दीपक बेहेरे, प्रज्ञेश खेडकर, भाजपाच्या महिला अध्यक्षा नम्रता कंदलगावकर, सुप्रिया भगत, विनायक पवार, दिनेश रसाल, सामाजिक कार्यकर्त्या संध्या केव्हारी, गणेश मशे, भगवान बांगर, सतीश सावंत, अशोक घरत, प्रमोद बारसी, आत्माराम खंडागले, रवींद्र जाधव, मनोज पिंपरकर, गजानन भोईर, भगवान डांगरे, रमेश आहिरे, दिनेश मसे, अक्षय टिटकरे. तसेच ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी भक्ताचीवाडी ग्रामस्थ व तरुण मित्रमंडळ यांनी खूप मेहनत घेऊन या स्पर्धेचं विशेष वसंत केवारी, राजू केवारी, पंढरीनाथ केवारी, सागर केवारी, समाधान कडू यांनी विशेष मेहनत घेतली आहे आणि ही स्पर्धा सुंदर पद्धतीने पार या ठिकाणी करण्यात आली आहे.
आणि इथं पंचगिरी वगैरे सगळं सागरदादांनी आम्हाला इथं खेळायला बोलवलं, त्याचे पण मनपूर्वक आभार.
नक्कीच विनायक सर, मी तुमची मॅच देखील पाहत असतो. आपण नाईट टुर्नामेंट्स देखील खूप चांगली झाले. धारोळ विपक्ष विनायक असा सामना झाला, त्यामध्ये धारोळ टीमनं
खेळपट्टी एकदम सुंदर बनवली, खेळायला मजा आली. त्याचे आयोजन चांगलं होतं, त्याच्यामुळे आम्ही तिकडे गेलो नाही, इथंच राहिलो खेळायला.
एक आपण जो खेळतात ते क्रिकेट स्पर्धेमध्ये खूप मोठं आपलं नाव आहे आणि ज्यावेळेस आपल्या गावामध्ये सांगतो.
गावातले सगळे, म्हणजे गावातले सगळे TV समोरच असतात, सगळे सपोर्ट करतात आम्हाला.
आणि निश्चितपणे आपण दिलदार एक खेळाडूची जोपासली की एखाद्याचा नावाचा बक्षीस दुसऱ्याला देणं हे खूप मोठं एक चांगलं योगदान आहे. आणि एक आपण आपल्या नावाची ट्रॉफी व आपल्या नावाची कूलर देणं.
तर मी बोलणार होतो, कारण आपणच जे ओपनिंगला येतो, वन डाऊनला येतो, त्यांना पण चान्स भेटायला पाहिजे. त्याच्यामुळं त्यांना चान्स नाही भेटत, त्याच्यामुळं.
सर्व नियम फॉलोअप करतात. आपल्या टीमबद्दल काय म्हणशील?
टीम तर खूप चांगली आहे, सगळे पोरं ऐकतात माझे, जो काय डिसिजन असेल तो मिळून करतो.
आपल्या बाहेर जेव्हा खेळण्यासाठी बाहेर पडतो त्यावेळेस निश्चितपणे आपण टीम वर्क करून खेळत असतो आणि निश्चितपणे आपण कॅप्टनच्या भूमिकेमध्ये सातत्याने आम्ही पाहतो. तर निश्चितपणे जो संघाचा जो स्ट्रॅटेजी असते ती निश्चितपणे काय असते?
तर आमची बॉलिंग साईड चांगली आहे म्हणून आम्ही कधी पण टॉस जिंकलं तर फिल्डिंगचा निर्णय घेतो. कारण आज आमचे तीन प्लेअर, आम्ही मावळ तालुक्यात नंबरमध्ये गेलो होतो, तर तीन प्लेअर आम्ही वरती ठेवले होते. तर आमचे तीन प्लेअर वरती होते, तर आम्ही तीन प्लेअर इथे नवीन खेळवले.
आपल्या संघाबरोबर निश्चितपणे खूप चांगलं समर्थन या ठिकाणी निश्चितपणे प्रत्येक मैदानावर लाभत असतं प्रेक्षकांसाठी. आज भरत भाऊची गैरहजेरी आहे तरी देखील त्यांनी ही यूट्यूब जॉईन करून त्यांनी मॅच एन्जॉय केली आणि खूप साऱ्या शुभेच्छा देखील दिल्या. आपल्या गावाबद्दल काय म्हणशील? आपण जेव्हा मैदानावर असतो त्यावेळेस गावामधला वातावरण आणि गावामधला माहोलबद्दल काय सांगशील? जो विनायकला प्रश्न विचारला होता तोच.
गावातला माहोल म्हटलं तर आमचे महिला मंडळ सर्व कामं टाकून टीव्हीच्या समोरच बसलेले असतात. जर आम्ही कदाचित हारून गेलो घरी तर आम्हाला खूप भांडत राहतात.
निश्चितच खरं तर ही गावाची आन बान शान आणि अभिमान आणि स्वाभिमान. आपण नेहमी नावासाठी नाही तर गावासाठी खेळत असतात. खूप साऱ्या शुभेच्छा पुढील वाटचालीकरता आणि ही.